वाथवा हो, ध्याने नियम करा आणि कोणता तरी एक नियम करा. आता या मातेच्या तृतीय पुण्य स्मरणार्थ निमित्ताने आता आपल्याला आपल्या नगरीमध्ये काही एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण नुसती कीर्तन ऐकू नका महाराज. आता आमचा आलाय सांगायचा धंदा, तुमचा आला ऐकायचा धंदा. आम्ही निघालो पैसे कमाई, तुम्ही लागली जमिनी काय. चला आता आपल्याला एक दोन संकल्प, तुम्ही पटलं हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण चांगलं सांगणं माझं काम आहे. चला, आपला एखादा माणूस मेला की आपण त्याला जाळतो. जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करा की ती राख नदीत टाकू नका, घरी घेऊन या, गोणीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा. याच खरे त्या मातेला भावपूर्ण श्रद्धा आहे. नद्या स्वच्छ ठेवा, नद्या स्वच्छ ठेवा. का? कारण नदी ही माता आहे. नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झाला असेल नदी, नदी आणि पाणी, गॅस्ट्रो, अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळी एज्युकेटेड लोक. पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हता. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला पुढं. बरं, आज सगळ्या खेळ कधी झाला या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या घेऊन झाल्या, पण तू वाढते ना मग गपचीप बस ना. ते पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. दोन, ऐंशी टक्के जनता मसालेयुक्त पदार्थ खाते. ते मसाल्याचे फक्त दोघांनाच सूत्र कळतात, त्या आचार्याला आणि किराणा दुकानदाराला. तिसऱ्याला यादीच वाचता येत नाही, नावच ऐकले बरं लोकांना. आणि मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आले, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढली. आता डॉक्टर बिक्टर कोणी असेल तर नीट ऐका. Attack is a not a disease. Attack is a not a disease, it is a psychological tension. Attack हा रोग नाहीये, it is a psychological tension. Attack काय येतो? अटॅक अटॅक हा रोग नाही. असं तर डॉक्टरला का आला, त्याचे तर उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकाट माणसांना येतोय. दुसऱ्याच्या दारा पुढं नवीन पाहिली, मग बाकीचे म्हणले पाहुण्याची होती, त्याला हे मिळालं ना. अ आता अटॅक काय येतो त्याचे कारण सांगतो आणि त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालं. लोक बोला ना, जो प्रत्येक घरात सायलेन्स शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांनाच माहितीये, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एसटी का व्हायचा, आधी एसटी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो एका बाईनं भात खाल्या वरण मागितलं, तिला समजाणार आपण काय खाल्लं. कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले, बघा झाले महाराज माणसं काही एसटीत बसा. त्या कंडक्टर दहा मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, थोडी तिकीटच काढी हलतच होता, त्याला कान बघितलं ठेवून दिलं. काय अहो एक तर गाईचं दूध काढाय गेलं कानात वायरी, मग बादली तर नाही का नाही, अगं दूध खाली गेलं. काय झालं, दोन कॉलेजच्या अवलादी मोटरसायकलवर चालल्या, एक काडी याच्या कानात एक पुढच्याच्या कानात. बाबूराव आला धनगरवाड्यात घुसला, सगळं झालं, कुत्रं आडवं आलं, वायरच गुतली, मी आलंच काय. हा विनोद नाही महाराज. महिला म्हणतात झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ती झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊन बोलाय का रोग झाला का, वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिल येऊन नका दूध पिऊन गेलो. हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. हा, आणि ह्या मोबाईलमुळे संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाट्यावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिकटॉक. चार वर्ष झाले पाळणा नाही, सुतई नाही, दोरी नाही. आणि न बोलण्यामुळे माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळे माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसत या येड्या बाबळीत, मोरीत, तुरीत. मग तुरीला शेंगा काऊन येणे यंदा? दो दोन, मोबाईल मुळे माणसं एकल एकटीच बसत या. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे तीन मोबाईल दोन मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळे दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळे झोप गेली, झोपती नाही. या मोबाईल वापरणाऱ्याची अवलदी नाही, हे झोपती नाही. अहो नेहमी रात्री एकानं गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्या आई म्हणले सावध व्हा, नाही तर उद्या तुम्हाला फाडीना.
हा विनोद नाही. आणि महिला म्हणते एक वाक्य पाय पडू सांगू का, लहानाल्या पोरांना मोबाईल पासून जरा दूर ठोसा. आपल्याला वाटतं एकुलतं एक हे म्हणजे राहिलं पाहिजे ना, आपल्याला पाणी पाजाय पोर जगलं पाहिजे. अहो सत्तरचा म्हातारा बिन चष्म्याचं वाचित आहे आणि इंग्लिश मिडियमची उचलून गाडीत बसावं लागत. दोन ड्रायव्हर दिसत त्याला एका गाडीत. ते म्हणतं एका गाडीत दोन दोन काका कश काय, पण त्याची आई म्हणले आपल्या घरात तर एकही काका नाही. हा विनोद नाही. हा विनोद. आता आपण महिलांना म्हणलं ना हे पोरांना मोबाईल देऊ नये, तर मग महिला म्हणते तो ऐकत नाही. ऐकत नाही महिला म्हणता ऐकत नाही. हा चाळीस वर्षाच्या तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आणि तो दीड वर्षाचा ऐकत नाही. काय या गोष्टी मोबाईलमुळे होत्या आणि त्याच्यामुळे अटॅक. अटॅक काय येतो? अटॅक अटॅक ज्या वेळेला विचार जास्त होतात लोकांना, कशाचे टेन्शन हो, कशाचे टेन्शन. अहो शेतात शेतातून आला आणि चुलीला दोन तांगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, तो म्हणला मी टेन्शन मध्ये. बायको म्हणली काय काय होईल या देशाचं? ती म्हणली देशाचं म्हणून द्या, ते धोतर जळालं तेवढं वाढा, नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एकच धोतरी. टेन्शन मध्ये महाराज माणसं कशाचंही टेन्शन. आणि टेन्शनच्या माणसाला आधाराची गरज आहे कशाची? आधाराची. पूर्वी जर एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला तर लोक विचारायची कस काय, पैशाची काही अडचण आहे का? अहो आता लोक तसं विचारतच नाही. लोकांनी पेशंट ऍडमिट केला, स्कोर काय, क्रिकेट खेळतो का तो, स्कोर काय, त्याच्या मागून पुढून नळे घातलं तो म्हणतो स्कोर काय, स्कोर काय. मग एक शेजारचा म्हणतो सतरा, मग यांनी म्हणायचं ना कमी, सतरा म्हणजे नाही नाही कमी. हा लगेच म्हणतो इतका, आमच्या पाहुण्याचं तर नऊच होतं तरी पाहुणं तेवर ते गेलंय बी. टेन्शन मध्ये महाराज माणसं टेन्शन मध्ये, आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. आता अटॅक घेऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक काल काय झालं आठवू नका, काय चिंता करायची. कॉलेजला असताना पोरीने तुला धोका दिला, देऊ दे ना, तुला एकट्या दिला का? अरे शेती घमेले तू चौथा येड्या, पोरीसाठी म्हणता का दरिद्री भंगरी असीर सलामत तो पगडी पचास. पोरीसाठी म्हणतो का? एक काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार. अटॅकला दुसरं औषध, अटॅकला दुसरं औषध. भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका. जय. आता भांडणं करायचे, मारामारी करायची, दंगली करायची, बोक्सन बोक्षी करायची दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय. महाराष्ट्रातलं पोलीस खातं या दहा पंधरा वर्षात नंबर एकचं काम करतोय. नंबर एक. पंप लुटणारे बिटणारे तर पिसवले त्यांनी पेटवले. बरं ते बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं? पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चालले तुझा पोलीस स्टेशनला.
त्या पोलिसांनी त्याला आत घेतलं पाहिजे. इकडे पोरगी गेली का तुई आतल्या खोलीत सर एक दांडगत राहता. आता दोन चार लावणे आणले पाहिजे नुसते याच्या. तू का जापाला असलं होतं का पोरगी पळून गेली मला सांगायला, पोर सापडत नाही तर तुला सोडित नाही बस आत. आहे बापन काय आता सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुसलावली, अल्पवयीन मुलीला फुसलावली, अल्पवयीन मुलीला फुसलावली. आता छापणारे बा किती हुशार आहे, पंधरा वर्षाची टोनगी ती आणि तिला काय म्हणते अल्पवयीन. आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षक कोणाला त्या पोराला आरोप कोणाला ठेवता? पोर पोरी दोष नाही का? अय पंधरा वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का का हे पोरग आपल्याला फसवतंय, त्यांनी दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्यांनी दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून बोंबलं थेंडत येईन परत भुकते, तुला लाज नाही वाटत? आणि हा विनोद नाही महाराज. आणि या सगळ्या गोष्टीला पोरीची आई जबाबदारी. सगळ्या पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात. आया भामट्याचं सोंग घेतात. कोणती बाई कीर्तनात बसली ती वर्गी प्रेमात पडली तुला माहित नाही? बोटवर कर बर मी सत्कार करतो तो बरं जाऊ दे, आजचं पाकिट येतो कर बोटवर. समजत नाही का? हा वाहिलं निघायचं जमत आहे, सासरं उपाशी मारायचं जमत आहे, घराचा बोंग्या करायचं जमत आहे, हे नाही जमत का? अहो पोरगी पळून गेल्या नाही म्हणती मला अंदाज आलता, मग तू काय वामाला बसली होती का? बर पोरी इतक्या बिंडो झाल्या तो पोरीने पोरी चांगल्या पोरांना प्रेमच करीत नाही. पोरीने सध्या भांगार पोरांवर तडाखा उठवलाय, भांगार थोडा गाला धासला, मिशे बिशे काढल्या, दोन चार इंग्रजी वाक्य बोलला की पोर त्याला बी लागली. आणि पोर काम काय करतय, इरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत आहे, मोटरसायकल चोरीत आहे. आणि पोलिसांना धरलं तर तीन मोटरसायकली सापडल्या त्याच्याकडं. आणि ही त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाहती का त्या डोळ्यात? पोरी इतक्या डोक्यातून गेल्यात महाराज. अहो त्या पोऱ्या प्रेम करताना तो कोणत्या खानदानी जन्माला आहे, कोणत्या अवलादी जन्माला आलाय तपास नाही, त्याचा बापाचा का वड्याचा सापडेल याचाही तपास नाही, झाला हिचं प्रेम. हसण्यावरही पैसे देऊ नका. अरे प्रेम करायचंच आहे ना तर या राष्ट्रावर करा, प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा, प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर करा. अहो चमड्यावर प्रेम करू नका, एक दिवस जाळायचं आहे. प्रेम कधी कोणाकडे मागू नका, आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगानं आपलं प्रेम केलं पाहिजे. अजून एक वाक्य लिहून घ्या, हे हृदय इतकं हलकट नाही की याच्यावर कोणी प्रेम करावं, हे हृदय इतकं हलकट नाही की याच्यावर कोणी प्रेम करावं, आणि आपण इतके नादान नाही की एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं. विढाला विढाला.